नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता व्हिडिओमध्ये तुम्ही हा रेडा पाहताय, हा विक्रीस उपलब्ध आहे. ओरिजिनल गीर जाफराबादीचा रेडा आहे, फक्त 2 दाती. क्वालिटी बघू शकता तुम्ही. अशी क्वालिटी तुम्हाला सहसा बाजारामध्ये सुद्धा पाहायला भेटत नाही आणि अशा क्वालिटीचा रेडा म्हणजे मिळणं अशक्यच असतं. आता क्वालिटी बघू शकता तुम्ही, जबरदस्त अशी क्वालिटीचा आहे. जर तुम्हाला खरेदी करायचा असल्यास आपण तुम्हाला गणेश कुंडगीर यांचा नंबर दिलेला आहे. गाव शेंडगा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. एवढी जबरदस्त क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्याचं डोकं वगैरे बघा तुम्ही, माथा वगैरे बघू शकता. एकच नंबर अशी क्वालिटी, फक्त 2 दाती आहे. जे इच्छुक शेतकरी असतील तर ते भाऊशी संपर्क करा. आता ते काही व्यापारी नाही आहेत, ते शेतकरी माणसं आहे. आणि जर तुम्ही त्यांना कॉल वगैरे केला तर तुमचा व्यवहार 100% असा होऊ शकतो. तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे भाऊंचा. किंमत वगैरे जी आहे ती व्हिडिओ आपला फोनद्वारे तुम्हाला ते कळवणार आहेत ते. तर बघा, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. जर तुम्हाला आपल्या ब्रीडिंगसाठी मशीनसाठी खरेदी करायचं असेल रेडा, तुम्ही शोधात असाल तर एक नंबर आहे, जातीवंत आहे, जबरदस्त अशी क्वालिटी, शांत गरीब आहे, मारायला येत नाही काही नाही. तर तुम्ही गणेश भाऊशी संपर्क करा. एक नंबर क्वालिटी आहे, जबरदस्त असा आहे. तर बघू शकता तुम्ही त्याची बनावट वगैरे, शरीर एकदम.